मित्रमंडळी, आज हा व्हिडिओ म्हणजे माझं किती नुकसान झालेलं आहे याबद्दल मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रमंडळी, चार ते पाच दिवस झाले सतत पाऊस चालू असल्यामुळे यावर कोणत्याही प्रकारची फवारणी करता आली नाही आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचं कामसुद्धा करता आलं नाही. तर याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता सोयाबीनचे जे पानं आहे वरचे आणि खालचे सुद्धा हे पूर्णपणे कातरलेले दिसून येत आहे. म्हणजे यावर कोणत्या तरी प्रकारची अळी दिसून येत आहे किंवा पानं खाणारी अळी यावर असू शकते. हे झालं पहिलं एक कारण. मित्रमंडळी, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनचा जो झाडाचा जो शेंडा आहे तो पूर्णपणे गळून दिसत आहे, पूर्ण असा गळलेला दिसून येत आहे. म्हणजे यावर खोडकिडा असू शकतो किंवा मग पांढऱ्या प्रकारची ते एक अळी असते ते असू शकते. तर हे एक दुसरं माझं नुकसान इथे झालेलं आहे. आणि तिसरं एक कारण मह महत्त्वाचं म्हणजे म्हणजे तिसरं नुकसान म्हणजे यावर आता सोयाबीनला या फुलं सुटत आहेत, तर यावर एक महत्त्वाचं औषध म्हणजे फुलं सुटण्यासाठी आणि याची वाढ रोखण्यासाठी आपल्याला औषध मारण्याची गरज असते. पाच दिवस याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर हे तीन मुख्य कारण माझे निघालेले आहे या सोयाबीनचे. आणि तिकडे पाहू शकता तुरीसुद्धा पूर्णपणे जळलेल्या दिसून येत आहे. तर ते वेगळ्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवू, पण आता सध्या यावर आपल्याला तीन प्रकारचे औषध मारण्याची गरज आहे. पहिलं कीटकनाशक औषध मारण्याची गरज आहे. सिंपल प्रकारचं एक कीटकनाशक घ्यायचं, कोराजन, उलाला कोणतंही, किंवा मग त्याचसोबत खोडकिडा त्यावर काय निवारण करायचं आहे ते सुद्धा त्यावरसुद्धा एक उपाय करावा लागेल. आणि तिसरं म्हणजे फुलं सुटण्यासाठी आणि याची वाढ रोखण्यासाठी ह्या दोन औषध आणि याचीसुद्धा या औषधाचीसुद्धा गरज आहे. मित्रमंडळी, आपण पिकाकडे लक्ष दुर्लक्ष करतो. एक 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 किंवा दोन तीन ठिकाणी जर आपल्याला पानं कातरून दिसलं आपण म्हणतो काहीच होत नाही, पण चार पाच दिवस आता हे माझे चार पाच दिवस फक्त मी इथे शेतीमध्ये आलो नाही, शेतामध्ये आलो नाही, तर तुम्ही पाहू शकता किती नुकसान झालेलं दिसून येत आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि पाऊस जास्त झाल्यामुळे इथे फसत आहे, तर यासाठी आपल्याला मला या विहिरीमधलं पूर्ण पाणी खाली करावं लागते. आणि यावर कोणत्या प्रकारचं मी औषध आणणार आहे ते मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला माहिती चांगल्या प्रकारे मिळत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.